शाळांच्या संदर्भात संच मान्यतेचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे. संच मान्यता झाल्यानंतर शाळांमधील रिक्त संख्या, अतिरिक्त संख्या ही निश्चित होत असते. या पार्श्वभूमीवर आज आपण संच मान्यतेच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने संच मान्यतेच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असे पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम क्षेत्र बृहन्मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत आणि दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येत आहे की सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल व यू डायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानुसार यू डायस प्लस पोर्टलवरच विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये यू डायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याने दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आल्या होत्या. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावरील नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहेत. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस नंतर आधार वैध झालेली विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षाची संच मान्यता करताना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल याची खात्री करण्यात यावी.
शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक व गटशिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर किंवा दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसच्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून द्यावी, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. संच मान्यतेच्या संदर्भात आधार वैध विद्यार्थ्यांची संख्या ही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.